नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण रेसिपी पाहणार आहोत भाकरीसोबत खाण्यासाठी पारंपरिक पद्धतीने शेंगदाण्याचे झिरके. झिरकं करण्यासाठी इथे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्याकरता इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. यामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे मंद गॅसवर एक दोन ते तीन मिनिटे भाजून घेऊयात. बराच वेळेस आपण त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो किंवा भाजीला काही नसेल तर अगदी सोप्या पद्धतीने झटपट हे झिरकं तयार होतं. तर इथे आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झालेत. शेंगदाणे भाजून झाले की एका डिशमध्ये काढून याच्यात आपण टरफले काढून घेणार आहोत. तर ती मी शेंगदाण्याचे सर्व टरफले काढून घेतले. लसूण पाकळ्या घेतले एक पाच ते सहा, आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घ्यायची, बारीक चिरलेले दोन कांदे घेतलेत. तर इथे आपण कांदा हा फोडणीत वापरणार आहोत आणि मिरची लसूण याची आपण पेस्ट तयार करून घेऊयात. त्याकरता इथे मी मिक्सरचे भांडे घेतले. आता यामध्ये आपण लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटून घेऊयात. झाकण लावून आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. पेस्ट तयार झाली की इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता यामध्ये आपण एक ते दीड पळी तेल घालणार आहोत. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे घालायचे, एक चमचा मोहरी घालूयात. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा इथे आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत एक दोन ते तीन मिनिटे परतून घेऊयात. कांदा परतेपर्यंत इथे मी हिरवी मिरची पेस्ट तयार करून घेतली. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी शेंगदाणे काढून घेतले, बारीक कूट करून घेतला. यामध्ये थोडेसे पाणी घालून हे मिक्सरला परत आपण फिरवून घेऊयात. तर कांदा इथे आपला छान सोनेरी रंगावर परतत आलाय. आता यामध्ये आपण तयार केलेली हिरवी मिरची पेस्ट घालून एक दोन ते तीन मिनिटे मिरची छान तेलामध्ये परतून घेऊयात. मिरची छान परतून झाली की यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तरी ते आपले दाण्याचे वाटण तयार झाले. आता यात थोडेसे पाणी घालून मिक्स करून घेऊयात. तयार केलेले दाण्याचे वाटण यामध्ये घालायचे आहे. दोन मिनिटे आपण हे सर्व परतून घेऊयात. आता इथे तुम्हाला झिरकं किती दाटसर हवं त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे आपल्याला खूप असं झिरके पातळ करायचे नाही, त्याकरता अगदी इथे मी एक ते दीड ग्लास पाणी घातले. तर इथे आपल्याला झिरकं थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे, यामुळे चव देखील छान लागते. तर इथे मी एक ते दीड ग्लास पाणी घातले. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून अगदी दोन ते तीन मिनिटे आपण हे उकळून घेऊयात.
दोन ते तीन मिनिटे झाले, झिरक्याला छान अशी उकळी आली. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने ते आपलं पारंपरिक पद्धतीने शेंगदाण्याचे झिरके तयार झाले. तर झिरक्यासोबत खाण्यासाठी इथे मी बाजरीची भाकर देखील केली आहे. झिरकं म्हटलं की त्यासोबत ज्वारीची किंवा बाजरीची भाकर छानच लागते. पापड, लोणचं, शेंगदाण्याची चटणी अशा पद्धतीने ते आपलं गरमागरम पारंपरिक पद्धतीने शेंगदाण्याचे झिरके तयार झाले. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर व कमेंट करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.